श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुयो नमो नमः. काल नेमी एक विनंती, लक्ष्मणा भेदलिसे शक्ती, उद्या येताची गभस्ती सौमित्र निश्चिती मरेल.
राजा रामचंद्र भगवान की जय. अशा प्रकारे असणारे राजा रावण कालनेमीला सांगत होता की हे कालनेमी, आता काय झालेलं आहे म्हणले हनुमंतराय वल्ली आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वतावर गेलेले आहेत आणि द्रोणागिरी पर्वत जर आला तर उद्या सकाळी अरुणोदय व्हायच्या अगोदर लक्ष्मण उठणार आहे, त्याच्या अगोदर तुला माझं एक कार्य करायचं आहे, अशा प्रकारची विनंती कालनेमीला राजा रावण करू लागला म्हणतात.
या लागी वायुनंदन करुणी सवेग उड्डाण, दिव्य औषधी आणून स्वय लक्ष्मण उठविल.
आणि म्हणले आता लवकरात लवकर जाऊन काय करेल हनुमंतराय वल्ली आणील, लक्ष्मणाला उठविल, म्हणून तू माझं एक काम ऐक आणि माझं कार्य त्याच्या अगोदर मला साधून दे असं हनुमंत कालनेमीला लंकाधिपती रावण विनंती करू लागला म्हणतात.
उद्या येता गभस्ती आणोनी औषधी समस्ती, सौमित्र वाचवावा निश्चिती, प्रतिज्ञा मारुती करून गेला.
आणि म्हणले तो नुसता गेलेला नाही, त्याने प्रतिज्ञा सुद्धा केलेली आहे की मी सूर्योदयाच्या अगोदर लक्ष्मणाला उठविलं, अशा प्रकारची घोर प्रतिज्ञा करून हनुमंतराय गेलेले आहेत आणि ते आता निश्चितच पर्वत आणून लक्ष्मणाचा जीव वाचवितील अशी भीती रावणाच्या मनामध्ये होती आणि ती भीती राजा रावण आता कालनेमीला सांगू लागला म्हणतात.
तत्काळ औषधी आणून आताच उठविल लक्ष्मण, मग त्यासी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
आणि म्हणले त्यांच्यासोबत युद्ध करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही आणि त्यांच्यासोबत दुसरं युद्ध कोण करणार आहे म्हणले राजा राम आणि लक्ष्मण काही सामान्य मनुष्य नाहीयेत, साक्षात विष्णूचा अवतार असलेला श्रीराम आणि शेषशाही भगवंत म्हणजे लक्ष्मण आहेत आणि यांच्यासोबत युद्ध करण्याचं माझं सामर्थ्य नाही असं रावणाला मना रावणाच्या मनाला वाटत होतं आणि तो कालनेमी जवळ व्यक्त करून दाखवत होता म्हणतात.
अति बळी हा वायुनंदन कळी काळाना टोपे जान, बळिष्ठ सकळ वानर गण यासी कोण झुंजेल.
आणि म्हणले राजा रामचंद्र प्रभूच नव्हे तर तो मारुती सुद्धा खूप बलवंत आहे म्हणतात आणि त्यांच्या सोबत जे त्यांचे साथीदार वानर आहेत ते सुद्धा त्यांच्यापेक्षाही अति बळवंत आहेत. मग यांच्या एवढ्या बलवंत वानरांसोबत सुद्धा युद्ध कोण करील अशी मला भीती वाटत आहे. आणि राजा रावण कालनेमीला सांगू लागला म्हणतात,
कपटे करोनी ब्रह्मशक्ती आकळीला हे उन्मिळापती तव कार्य साधावे हातो हाती उदयाग बस्ती न येता.
अरे म्हणले मी राजा रामासोबत तर असं युद्ध नाही करू शकलो म्हणले, मी माझ्या पोटातलं कपट काढलं, ब्रह्मशक्ती लक्ष्मणावर टाकली, त्याला मूर्छना आलेली आहे आणि तू सुद्धा कपट रूपाने जावं, हनुमंतरायाला तिथेच गोवून घ्यावं, सूर्योदय व्हावा मग लक्ष्मण उठणार नाही, अशा प्रकारचं कापट्य रूपाने सगळं कार्य साधून घ्यावं असं मला वाटत आहे, असं कालनेमीला राजा रावण सांगू लागले म्हणतात.
चंदा चंद्रामृते सदा पूर्ण चंद्रनामा म्हणती म्हणून येरवी द्रोणाद्री जाण सहसा विधान सर्वथा.
अशा प्रकारे असणारे म्हणजे द्रोणांचल पर्वत कसा आहे म्हणजे चंद्रामृतानं परिपूर्ण झालेला आहे आणि तिथे नाना प्रकारच्या औषधी भेटतील आणि मग लक्ष्मण उठेल अशी मला भीती वाटत आहे, असं राजा रावण कालनेमीला सांगू लागले.
रूपाले चंदा चंद्रामृत अमृत संजीवनी त्यास म्हणत औषधी ऐसिया अनंत पर्वती समस्त वर्तती.
आणि म्हणले त्या चंद्रामृत असलेल्या औषधी सगळ्या त्या पर्वतावर आहेत आणि त्या पर्वतावर गेल्याच्या नंतर हनुमंतराय म्हणले आपल्या चतुर मनाने त्या औषधी शोध शोधून काढतील आणि लक्ष्मणाला उठवतील, अशा प्रकारची भीती कालनेमीला राजा रावण सांगू लागले.
तेथे गेला कपिनंदन बहुमाया करणी आपण त्यासी करावे विघ्न सूर्योदय जवा होय.
आणि म्हणले तुम्ही तिथे गेल्यावर असं तुमचं हे रूप दाखवू नका म्हणले, तुम्ही आपल्या मायावी रूपानं मारुती रायाला माया दाखवा, त्यांना सूर्योदय होईपर्यंत तिथेच थांबून घ्या, इकडे लक्ष्मण नाही उठणार आणि जर सूर्योदयाच्या अगोदर तुमची माया ओळखून आला तर म्हणले इकडे लक्ष्मणाचा प्राण वाचेल. अशा प्रकारचं राजा रावण आता कालनेमीला सुद्धा कपटाचं सांगत होते.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भरण सर्वांगी भस्मोद्घूलन असाधारण नरवेशी.
आणि तुम्ही कोणती माया करायची म्हणले, कोण हनुमंतराय एक साधू आहेत आणि साधू कोणाला ओळखू शकत नाहीत साधूला, कारण संत हे प्रेमळ असतात, मनाचे निर्मळ असतात, ते कापट्य जाणत नाहीत, कारण त्यांच्या मनामध्ये कापट्य नसतं. म्हणून तुम्ही आपल्या जटा वळाव्यात, तुम्ही भगवा वस्त्र परिधान करावं, आपल्या अंगाला सर्वांगी भस्मलेपन करावं आणि म्हणले मुखामध्ये भगवंताचं रामनाम घ्यावं, अशा प्रकारची आज्ञा राजा रावण कालनेमीला देऊ लागला.
तापस वेश धरुणी पूर्णा करावा श्रम निर्माण, गोवावया कपिनंदन माया आपण करावी. आ
आणि म्हणले तुम्ही साधारण वेश धारण करू नका. ज्या प्रकारे कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तापसी लोक आलेले आहेत तशा प्रकारचं तापसी महात्म्याचं एक रूप घ्यावं आणि तिथे आपली सुंदर कुटिया बांधावी, आश्रम तयार करावा आणि त्या आश्रमामध्ये तुम्ही रममाण व्हावं, अशा प्रकारची आज्ञा राजा रावण कालनेमीला देऊ लागला.
सुपक्व फळे सुशीतळ जळ, सुंदर वृक्ष सुपरिमळ, आपण धरावे अतिशीळ, गोलांगुळ विंगुतावया.
अशा प्रकारे असणारे म्हणजे तुम्ही तिथे काय करायचं, एक सुंदर नंदनवन तयार करायचं मायावी, तिथे नाना प्रकारचे वृक्ष तयार करायचे, फलांनी फुलांनी भरलेले असावेत, नाना प्रकारचे पक्षी असावेत आणि खूप छान असं सुंदर असणारा एखादा तलाव निर्माण करायचा आणि त्याच्या काठावरती म्हणजे आपला आश्रम तयार करायचा आणि तिथे आपण तुम्ही राहायचं आणि मारुतीराय आल्याच्या नंतर त्यांचं मन तिथेच गोवून टाकायचं, अशा प्रकारची आज्ञा राजा रावण देऊ लागला.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान, कथेसी वर्णावा रघुनंदन, तेने त्यासी सुख गहन, कपिनंदन विंगुतेल.
हम्म आणि म्हणले तुम्ही मारुतीराय आल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपण म्हणले स्नेहाने भरून उरलेले असावं अशा प्रकारची वर्तणूक करायची आणि मुखामध्ये सदा रामनामाचं चिंतन करायचं, कारण की मारुतीरायाला रामनामाचं चिंतन खूप आवडते आणि रामनामामध्ये सदा रत होऊन राहायचं, अशा प्रकारची वरवर भक्ती तुम्ही रा हनुमंतरायाला दाखवायची, म्हणजे जेणेकरून हनुमंतराय तुमच्या त्या वरवरच्या भक्तीला भारावून जातील, अशा प्रकारची आज्ञा देऊ लागले.
आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावी रामकथा, जेने गुंती पडे कपिनाथा, ते ते सर्वथा करावे.
आणि म्हणले तुम्ही काय करायचं आणि रामनामाचा जयघोष करायचा, रामनामाची कथा हनुमंतरायाला सांगायची, कारण हनुमंतरायाला तेच प्रिय आहे. जे तुम्ही सांगाल ते तो ऐकायला तयार होईल, कारण रामनामाचा जिथे जयघोष होतो तिथे राम मारुतीराय रममान होतात. मग इकडे यायचंच ते नाव सुद्धा घेणार नाहीत. अशा प्रकारचं मारुतीरायावर मायाजाळ फेकायचं, अशा प्रकारची आज्ञा राजा रावण कालनेमीला देऊ लागला.
ते ते महाक्रूर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी.
हम्म
आपण युक्ती साधावी ऐसी, जे कपिंद्रासी ते गिळी.
अशा प्रकारे असणारे म्हणजे तिथे आधीचेच राक्षस आहेत मायावी, परंतु ते दुसऱ्या जीवाला गिळतील. परंतु तुम्ही जाऊन म्हणजे मारुती रायाला जसं आपल्या मोहामध्ये पाडून घ्यायचं आणि कसं त्यांचा तिकडे निपात करायचा याचा विचार फक्त तुम्ही तो करायचा म्हणजे अशा प्रकारचा राजा रावण कालनेमीला सांगू लागला.
औषधी समीप सविस्तर जडे संपूर्ण सरोवर, सुंदर कमळी मनोहर तेथ कपिंद्र गोवावा.
अशा प्रकारचं म्हणजे जिथे औषधी आहेत तिथे तुम्ही सुंदर प्रकारचं तळ निर्माण करायचं, त्याच्यामध्ये कमळ निर्माण करायचे आणि सगळे काही त्यांच्या मनाला रम्य वाटावं असं वातावरण तयार करायचं आणि मारुती रायाला तिकडेच बांधून टाकायचं. अशा प्रकारची आज्ञा राजा रावण देऊ लागला.
गमन करोनी शीघ्र गती, सर्व प्रकारे असे शक्ती, जेने मरण पावे मारुती ते स्थिती साधावी.
अशा प्रकारे म्हणजे तुम्ही लवकरात लवकर जायचं, मारुतीराय जायच्या अगोदर तुमचं सगळं नियोजन तिथे बरोबर लागावं अशा प्रकारे तुम्ही इथून मनोवेगाने जा आणि सगळं नियोजन तिथे बरोबर लावा. आणि जर मारुतीराय असो नाही नाटोपला तर त्यांचा निपात करून त्यांचा प्राण सुद्धा तुम्ही घेऊ शकता अशा प्रकारची आज्ञा मारुतीराय कालनेमीला राव राजा रावण देऊ लागले.
मी तुझ सांगो कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, तेथ माझी कायसी युक्ती, सर्वथा मारुती मारावा.
आणि म्हणले मी तुला कपट सांगत आहे त्याच्यापेक्षा दहा पटाने कपट तुझ्या पोटामध्ये अगोदरच तयार आहे. म्हणले मी सांगायची गरज नाही, कारण तू जिथे मी जिथे शिकतो तिथला तू सिनियर आहेस, तुला कपट सांगावं असं मला काही वाटत नाही. तू तुझ्या मनाने तुला जसं जमेल तसं युक्ती प्रयुक्तीने कपट करावं आणि मारुती रायाला तिथे गोवून टाकावं अशा प्रकारची आज्ञा राजा रावण देऊ लागला.
मरण पावल्या हनुमंत, सौमित्र मरेल त्वरित, मरण पावेल रघुनाथ, दोघे मृत्यू जाणोनी.
अरे म्हणले तिकडे राजा हनुमंतराय जर मेले तर इकडे सूर्योदयाच सूर्योदय झाल्याच्या नंतर लक्ष्मण मरेल आणि लक्ष्मण मेल्याच्या नंतर रामाला मारायची गरज पडणार नाही, राम आपोआपच मरेल. या दोघांसोबत मला युद्ध करावं लागणार नाही, बिना युद्धाचे हे तिघही मरून जातील, मग आपला कोणी शत्रू राहणार नाही, अशा राजा राजा रावण कालनेमीला सांगू लागले.
मरण पावल्या रघुनंदन कैसी निवाचे बिभीषण सुग्रीव ही सांडी प्राण अर्धक्षण न लागता.
राम मेल्याच्या नंतर म्हणले त्यांची सगळी प्रजा सुद्धा मरेल, बिभीषण मरणार आणि सुग्रीव सुद्धा मरणार, नळ नीळ अंगद जांबुवंत यांना तर काही गरजच लागणार नाही म्हणले, मग आपल्याला युद्ध सुद्धा करावं लागणार नाही, बिना युद्धाचे आपले शत्रू मारले जातील आणि आपला विजय होईल, अशा प्रकारचा राजा रावण बोलू लागला.
नळ नीळ अंगद जांबुवंत जुत्पती मरती समस्त एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला. आ
अशा प्रकारे म्हणले फक्त हनुमंत मारला तर सगळी प्रजा मरेल, कारण इकडे विष द्यायची गरज नाही, म्हणजे इकडे गुळ खाला तरी मरतील, मग तू फक्त काय करेल तिकडे हनुमंतरायाचा प्राण घे, अशा प्रकारची आज्ञा राजा रावण देऊ लागला.
म्हणून धरले दोन्ही चरण देईन अर्धराज अन्यून चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वयभावी. आ
अरे म्हणले मी काय करणार आहे, तुम्ही जर हनुमंतरायाला मारलं तर माझं अर्ध राज्य तुम्हाला देईल, कारण मी या चिंतेमध्ये माझं हे राज्य भोगू शकणार नाही, माझी जर चिंता हरली तर या अर्ध्या राज्यात सुद्धा मी सुखानं राहील, अशा प्रकारचा राजा रावण बोलू लागला.
मग ग्लानी भाकी बहुता पडे चरणावरी मागुता माझा होतसे प्राणांतावस्था जीवदाता तू होई.
अशा प्रकारे म्हणजे वारंवार विनंती करत होता, वारंवार त्याच्या चरणावरती नतमस्तक होत होता, कारण तू माझा प्राणदाता हो, तू माझा रक्षण करता हो, अशी विनंती राजा रावण कालनेमीची करू लागला म्हणतात.
ऐसे ऐकताची उत्तर.
हॅलो, झाले त्रेसष्ट झाले.
राजा रामचंद्र भगवान.
रामचंद्र भगवान.